नमस्कार नागपूरकर, मी Pritam Shambharkar आणि आज बघू आपण अ, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस. तर सर्व नागरिकांना आपापल्या बूथवर जाऊन मतदान करायचं आहे, आपला मताधिकार आहे. त्याकरिता आपलं बूथ कसं सर्च करायचं, कुठल्या ह्याच्यात आपण आहोत ते बघू. आपलं म्हणजे वोटिंग क्रमांक आपला कुठे येतो त्या बूथवरती, त्याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. सर्वांनी व्हिडिओ आवर्जूनपणे बघावा. सगळ्यात पहिले आपल्याला गुगलवर जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर इथे वोटर सर्च टाईप करायचं आहे. वोटर सर्च, ठीक आहे. वोटर सर्च जसं तुम्ही टाईप कराल तसं तुम्हाला इथे एक लोकेशन येईल. ठीक आहे, टर्न ऑन करायला काही प्रॉब्लेम नाही. वोटर सर्च तुम्ही टाईप केल्यानंतर इथे खाली ऑप वेबसाईटचं ऑप्शन येतं, म्हणजे Election Commission of India search in electoral roll. ठीक आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला, सर्च इन इलेक्ट्रॉल रोल. ठीक आहे, याच्यात तीन ऑप्शन आहे. जर तुम्ही तुम्हाला आपलं मत कुठे द्यायचं आहे, कुठल्या बूथमध्ये आहे, तर ई पी आय सीद्वारा खोजे, search by E P I C. जर तुमचा हा माझं वोटिंग कार्ड आहे, ठीक आहे, हे हे माझं वोटिंग कार्ड आहे आणि इथे E P I C number असतो हा इकडे, तर या ई पी आय सी नंबरद्वारे तुम्ही सर्च करू शकता. नंतर आहे की तुमच्या डिटेल्सद्वारे सेकंड नंबर जे आपल्याला दिसतं ग्रीन कलरमध्ये, सर्च बाय your detail म्हणजे नाव वगैरे टाईप करून. तिसरं आहे मोबाईलद्वारा खोजे. जर तुमचा मोबाईल नंबर या इलेक्शन कार्डसोबत अपडेट असेल तर तुम्ही आपला मोबाईल क्रमांक टाकून देखील अपडेट चेक करू शकता. तर बघूया, नंबर एक, इथे सगळ्यात पहिले आपण ई पी आय सीच्याद्वारे चेक करू. ठीक आहे, इथे सगळ्यात पहिले भाषा चे चेक करायची की आपली कुठली लँग्वेज आहे, म्हणजे आपल्याला कुठल्या लँग्वेजमध्ये चेक करायचं आहे. ठीक आहे, तर मी केलं हिंदी. ठीक आहे, हिंदी. त्याच्यानंतर ई पी आय सी संख्या, तर माझी ई पी आय सी संख्या आहे बी के जी. ठीक आहे, ते टाईप करेल मी B K G one two eight five one zero five. ठीक आहे, त्याच्यानंतर येतं जसं तुमचं जी काही संख्या राहील, E P I C number येईल तो टाकायचा. महाराष्ट्र राज्य आपलं आहे, तर महाराष्ट्र इथे सिलेक्ट करायचं आपल्याला. ठीक आहे, त्याच्यानंतर येतं कॅप्चा कोड. तर कॅप्चा कोड जो इथे दिसतो तो प्रॉपर टाईप करायचा. स्मॉल आहे तर स्मॉल करायचं, कॅपिटल आहे तर कॅपिटल करायचं. तर मे बी झेड पी हा आहे झिरो, नंतर स्मॉल एन, नंतर स्मॉल सी आणि नंबर थ्री. ठीक आहे, हे झाल्यानंतर इथे करायचं सर्च. जसं तुम्ही सर्च केलं की खाली तुमचे डिटेल्स येतं बघा, इपिक नंबर येतो, हे बाकीकडे प्रीतम नामदेव शंभरकर नाव दिसेल पूर्ण, आणि इथे तुम्हाला कंटेंट दिसतील की कुठे तुमचं वोटिंग आहे. त्याच्यासोबत इथे व्ह्यू डिटेलवर तुम्ही जसं क्लिक कराल तर कंप्लीट डिटेल तुम्हाला दिसेल तुमच्या स्क्रीनवरती. मतदाता का विवरण, डिटेल्स ऑफ वोटर, ते माझं नाव आलं, सगळं एज आली, नंबर आला, आणि कुठे मला वोट करायचं, कुठल्या बूथमध्ये जाऊन मतदान, पोलिंग स्टेशन माझं कोणतं आहे, मतदान केंद्र कोणतं आहे ते आलं त्याच्यामध्ये. आणि नंबर इथे मतदान क्रमांक part serial number four three eight हा यादी क्रमांक असतो आपला, तर तो इथे टाकायचा. याला तुम्ही प्रिंट पण करू शकता आणि प्रिंटआउट घेऊन पण डायरेक्ट जाऊ शकता. तर अ, ही इन्फॉर्मेशन एवढी सफिशियंट आहे विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये. सर्व मतदात्यांना मतदाधिकार आपला उपयोगी करा. एक मत अमूल्य मत आहे तुमचं आणि या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये दाखवून द्या आपल्या मताचा पावर. आणि अ, सर्व नागरिकांना हीच विनंती करतो, काही समस्या असल्यास आपण गुगलचा इन्फॉर्मेशन घेऊ शकता किंवा मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय भारतीय संविधान.